नीला कासर लावा, जेणेकरून काय होतोय, ड्रायव्हर पुढे उड्या टाकतायत, गाड्या सुटल्या आणि गाड्या पुढे थेट मकत जात आहेत. ट्रॅक्टरवाले आपण तयार राहा. सत्तर पळून आला की पुढे या ठिकाणी पलपाळी मारून घ्यायची आहे. गाडी क्रमांक एकोणसत्तर बघतोय आणि एकोणसत्तर मध्ये दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक एकोणसत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर राहुल गाडी शिवडेरीचे मालक सुभाष शेठ पांडुरंग गायखे व नवनाथ शेठ बालगुडे यांचा ओव्हरटेक किंग बादशाह हरण्या आणि ओम चैतन्य कानविनाथ महाराज बैलगाडी संघटना कुमार श्रवण संदीप घुले मावळ यांचा काली शेठ ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
अय शेंगदाणेवाले हो, कशाला आत जाताय? या इकडं बाहेर या, सगळे बाहेर या.
बैलांना दणका दिल्यावर सगळाच धंदा होईल.
राव आम्ही सकाळी सांगितलंय, फक्त शेंगदाणेवाले आपण बॅरेकेटच्या पड्याल्या बाजूला व्यवसाय करा. गाडी क्रमांक सत्तर लावून घ्या. एक वती सौभाग्य उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाई नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस. दोन वती गजानन महाराज प्रसन्न जिगरी ग्रुप.